मित्रांनो नमस्कार, S B G academy online educational प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, सुधारणा व पुनर्वसन कारागृह विभाग महाराष्ट्र शासन अंतर्गत भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस जी मित्रांनो ती राबविण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने एकोणीस तीन दोन हजार चोवीसला सेकंड शिफ्टला म्हणजेच दुपारी एक ते तीन दरम्यान जो पेपर झाला होता त्या पेपरमधील जी केवर आधारित प्रश्नांची उत्तरं या रिस्पॉन्स शीटमध्ये जी दिली ती आपण बघणार आहोत. तर बघा, जी केवर आधारित एकूण पंचवीस प्रश्न होते. अशाच पद्धतीने प्रत्येक घटकावर म्हणजेच मराठी, इंग्लिश आणि रिजनिंग या प्रत्येक घटकावर प्रत्येकी पंचवीस प्रश्न असे एकूण शंभर प्रश्न होते आणि प्रत्येक प्रश्नाला दोन गुण याप्रमाणे एकूण दोनशे गुण या परीक्षेत होते. तर बघा, जी केवर आधारित पहिला प्रश्न, खालीलपैकी कोण स्टॅच्यू ऑफ युनिटीशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो जवळपास सर्व विद्यार्थी मित्रांना माहितीच होतं, सरदार वल्लभभाई पटेल या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे, जे की गुजरातमध्ये आहे. प्रश्न क्रमांक दोन बघा, पुढीलपैकी काय हे भारतीय संविधानातील कलम एकोणीस एक अंतर्गत मूलभूत अधिकारांच्या हमीमध्ये असलेले स्वातंत्र्य नाही असा प्रश्न विचारलेला होता. तर मूलभूत अधिकारांच्या हमीमध्ये स्वातंत्र्य कोणते नसणारे असा प्रश्न विचारला होता मित्रांनो. तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर दिलं आहे शांततेने आणि शस्त्रांसह एकत्र येण्याचे स्वातंत्र्य. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तीन, डॅश ही स्थिती साध्य करणारे मोढेरा हे गुजरातमधील गाव भारतातील असे पहिले गाव ठरले आहे. तर हे भारतातील पहिले नेहमी सौर ऊर्जेवर चालणारे गाव जे की ट्वेंटी फोर इंटू सेवन या पद्धतीने हे गाव ठरलेलं आहे, ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी महाराष्ट्रातील दुसरे सर्वात उंच शिखर कोणते? तर बघा, पहिलं तुम्हाला माहीतच आहे कळसुबाई, ज्याची उंची आहे सोळाशे शेहेचाळीस मीटर. त्यानंतर दोन नंबरचं जे शिखर आहे मित्रांनो ते आहे साल्हेर, ज्याची उंची आहे पंधराशे सदुसष्ट मीटर. त्यानंतर तीन नंबर गवळदेव आहे, त्याची पंधराशे बावीस मीटर उंची असणार आहे. तर या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असणार आहे साल्हेर. प्रश्न क्रमांक पाच बघा, स्वातंत्र्य, समता, बंधुता या तत्वांवर आधारित समाज निर्माण करण्यासाठी त्यांनी काम करण्याचा निर्धार केला होता. त्यांनी जातीव्यवस्थेशी लढा देण्यासाठी आणि समता प्रस्था प्रस्थापित करण्यासाठी चळवळ सुरू केली. त्यांनी बहिष्कृत हितकारणी सभेच्या व्यासपीठावरून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला. तर खालीलपैकी कोणत्या व्यक्तिमत्व महत्त्वाची चर्चा करण्यात आली आहे? तर बघा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा याच्यावरूनच तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर जे मित्रांनो ते निघालं असतं. तर या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक पाच बघा, एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये मी भोपाळ वायू दुर्घटनेत खालीलपैकी कोणत्या वायूची वायुगळती झाली होती? तर मिथिल आयसोसायनेट या हा जो वायू होता मित्रांनो तो एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या भोपाळ वायू दुर्घटनेत या वायूची वायुगळती झाली होती.
प्रश्न क्रमांक सात, वातावरण बदलावरील आंतरसरकारी पॅनल I P C सीची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर I P C सीची स्थापना मित्रांनो सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक आठ, तर बघा ही पहिली रिस्पॉन्स शीट आहे, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्र आर्थिक सर्वेक्षण दोन हजार बावीस तेवीसमध्ये दिलेल्या आकडेवारीनुसार भारताचे महालेखापाल यांच्या कार्यालयाने जनगणना दोन हजार अकराच्या अंतिम आकडेवारी म्हणून दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या किती आहे? तर बघा बरेच विद्यार्थी मित्र या दोन हजार बावीस तेवीसला फसले असतील, परंतु त्यांनी या ठिकाणी दोन हजार अकराच्या अंतिम जनगणनेच्या आकडेवारीनुसार म्हटलेलं आहे, त्यामुळे अकरा पॉईंट चोवीस कोटी या प्रश्नाचं हे करेक्ट आन्सर यायला पाहिजे. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्र दोन हजार बावीस तेवीस आर्थिक सर्वेक्षणानुसार डॅशपासून राज्यामध्ये पंतप्रधान रोजगार निर्मिती निर्मिती कार्यक्रम राबविला जात आहे. तर सन दोन हजार आठ नऊपासून मित्रांनो पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम जो आहे तो महाराष्ट्र दोन हजार बावीस तेवीस आर्थिक सर्वेक्षणानुसार आपल्या राज्यामध्ये राबविला जात आहे. ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारत सरकारने विविध आर्थिक क्षेत्रांमध्ये मल्टीमॉडल कनेक्टिव्हिटी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पी एम गतिशक्ती राष्ट्रीय मास्टर प्लॅन सुरू केला? तर बघा पी एम गतिशक्ती मास्टर प्लॅन जो मित्रांनो तो तेरा ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून सुरू करण्यात आलेला आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार दोन हजार एकवीस या प्रश्नाचं करेक्ट आन्सर येईल. प्रश्न क्रमांक अकरा, बीबी का मकबरा हे भारतातील खालील खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर बघा बीबी का मकबरा आहे मित्रांनो महाराष्ट्र राज्यातील छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे, त्यामुळे या प्रश्नाचं ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्र हे उत्तर बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी सातवाहन घराण्याची स्थापना कोणी केली होती? तर बघा सिमुक राजा, तुम्ही नाव ऐकलं असेल, ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. आणि गौतमी सात गौतमीपुत्र सातकर्णी हा या घराण्यातील अतिशय पराक्रमी राजा होता, हे देखील लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक तेरा, हरित महासिटी कंपोस्ट ब्रँड हा भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर हा ब्रँड देखील मित्रांनो आपला महाराष्ट्र राज्याशी संबंधित असणार आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील खालीलपैकी कोणत्या I I टीने स्वदेशीपणे कदम नावाचा पॉलिसेंट्रिक प्रोस्थेटिक गुडघा सादर केला आहे? तर I I T मद्रासने हा कदम नावाचा गुडघा जो मित्रांनो तो सादर केलेला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी कोणत्या वास्तूचा समावेश युनेस्को जागतिक वारसा स्थळांमध्ये सांस्कृतिक प्लस नैसर्गिक झालेला नाही? तर ऑप्शन दोन लोधी कबर याचा समावेश जो मित्रांनो तो या युनेस्को जागतिक वारसा स्थळांमध्ये झालेला नाही आहे. प्रश्न क्रमांक सोळा, पी एम प्रणाम योजना भारत सरकारच्या खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? तर रसायन आणि खते मंत्रालय या अंतर्गत पी एम प्रणाम योजना जी मित्रांनो ती राबवली जाते. तर बघा P for programme, R for restoration, A for awareness, N for nourishment आणि एम फॉर जे मित्रांनो ते ॲमेलिओरेशन ऑफ मदर अर्थ अशा पद्धतीने त्याचा फुल फॉर्म होत असतो.
प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्राच्या बावीस तेवीसच्या आर्थिक सर्वेक्षणात दिलेल्या माहितीनुसार जनगणना अकराच्या अंतिम आकडेवारीवर आधारित माहितीनुसार महाराष्ट्रातील नाशिक विभागातील बाल लिंग गुणोत्तर झिरो ते सहा वर्ष किती आहे? तर बघा, नाशिक विभागातील हे बाल लिंग गुणोत्तर जे मित्रांनो ते आठशे शहात्तर असणार आहे, ऑप्शन तीन. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी कोणत्या वर्षी मुंबई महानगर विकास अधिनियमानुसार मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच M M M M R D एची स्थापना करण्यात आली? तर M M R D A R D एची स्थापना मित्रांनो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तरला करण्यात आली होती. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे पंच्याहत्तर या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, नारी शक्ती वंदन अधिनियम दोन हजार तेवीस डॅश घटना दुरुस्ती अधिनियमाशी संबंधित आहे. तर या ठिकाणी बघा, बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी एकशे अठ्ठावीसव्या हे उत्तर दिलेले आहे, परंतु एकशे अठ्ठावीसवे जे मित्रांनो होते विधेयक सादर करणार करण्यात आले होते आणि विधेयकालाच आपण बिल असं म्हणत असतो. त्यामुळे हे एकशे अठ्ठावीसावे विधेयक होते, परंतु ही घटना दुरुस्ती जी होती मित्रांनो, म्हणजे जो ॲक्ट झाला तो एकशे सौ सहाव्या घटना दुरुस्तीशी संबंधित आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. म्हणजेच बावीस जे बिल आहेत मित्रांनो ते त्यांचे कायद्यात रूपांतर झालेले नाही आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे एकशे अठ्ठावीस वजा एकशे सहा हजार केलं तर बावीस बिल म्हणजेच बावीस विधेयके जे ते मंजूर झालेले नाही की ज्यांचे कायद्यात रूपांतर झालेले नसणार आहे. ऑप्शन दोन या प्रश्नाचा करेक्ट आन्सर येईल. प्रश्न क्रमांक वीस, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात मूलभूत हक्कांची चर्चा केली आहे? तर तो असणार आहे भाग तीन ऑप्शन दोन. प्रश्न क्रमांक एकवीस, एप्रिल दोन हजार वीसमध्ये देशभरात कोणत्या प्रकारची वाहने सुरू करण्यात आली? तर बी एस सिक्स वाहने जी मित्रांनो होती दोन हजार वीसमध्ये सुरू करण्यात आलेली आहेत. प्रश्न क्रमांक बावीस, वर्ष तेवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यात वेगळ्या स्वरूपाचा असा पहिला जनजातीय खेळ महोत्सव पार पडला? तर ते राज्य आहे ओडिशा, ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न क्रमांक तेवीस, गौतमीपुत्र सातकर्णीच्या काळापर्यंत सातवाहन राजवटीने संपूर्ण दख्खन व्यापले आणि ते आर आहारमध्ये विभागले गेले. आहार म्हणजे तर आहार म्हणजे प्रशासकीय जिल्हे. तर बघा, गौतमी सात गौतमीपुत्र सातकर्णीबद्दल मी वरचा जो प्रश्न आला होता त्याच्यात देखील सांगितलं होतं. तर हा सातवाहन घराण्यातील अतिशय पराक्रमी राजा होता. प्रश्न क्रमांक चोवीस, गोदावरी ही सर्वात मोठी द्वीपकल्पीय नदी आहे. ती महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात पश्चिम घाटाच्या उतारावरून उतारावरून उगवते. ऑप्शन तीन या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, तर जी केवर आधारित हा शेवटचा प्रश्न होता. पुढीलपैकी कोणत्या वर्षी महात्मा ज्योतिराव फुले यांनी अन्यायकारक धार्मिक परंपरांना बौद्धिक आणि तर्कशुद्धपणे आव्हान देणारा सत्यशोधक समाज स्थापन केला? तर तो अठराशे त्र्याहत्तरमध्ये महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाज जो आहे तो स्थापन केलेला होता. अशा पद्धतीने एकूण पंचवीस प्रश्न जी केवर आधारित आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. तर अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.